चला तर मंडळी, थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण आज इथे एक रेसिपी बनवूया. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत साधारण दोन वाटी. स्वच्छ करून मी इथे एका पॅनमध्ये लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेतलेले आहेत छान. आता या शेंगदाणे थंड झाल्यानंतर आपल्याला याची पूर्ण सालं काढून घ्यायची आहेत आणि मिक्सरमध्ये अरडभरड छान पावडर बनवून घ्यायची आहे. आता ही पावडर आपण साईडला करून ठेवूया आणि गॅसवर पॅन तापत ठेवूया. पॅनमध्ये मी चमचाभर साधारण तूप घातलेलं आहे, व्यवस्थित मेल्ट करून घेत आहे आणि त्यानंतर यामध्ये मी एक वाटी भरून गूळ घातलेला आहे. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे. साधारण दोन मिनिटभर आपल्याला लो फ्लेमवर हे गूळ छान ढवळत राहायचं आहे. साधारण मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वेलची जायफळ पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आता आपल्याला यामध्ये शेंगदाण्याची पावडर घालायची आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे. साधारण एक वाटी गुळासाठी मी इथे दोन वाटी पावडर करून घेतलेली आहे शेंगदाण्याची. आता आपण हा जो गोळा तयार केलेला आहे हा व्यवस्थित एका मोल्डमध्ये छान सेट करून घ्यायचा आहे किंवा प्लॅस्टिकचा पेपरमध्ये सुद्धा तुम्ही हा छान सेट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने छान व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर साधारण थंड करून घेऊन आपल्याला लगेचच ह्याच्या छान वड्या पाडायच्या आहेत. खूप जास्त थंड करायचं नाही आहे, नाहीतर ह्याच्या वड्या नीट पडणार नाहीत. बघा किती सुंदर वड्या पडल्या जात आहे ह्याच्या, अगदी सहजच खूप सुंदर वड्या पडलेल्या आहेत. चौकोनी तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वड्या ह्याच्या तयार करू शकता. आणि इथे आपली मस्त शेंगदाण्याची वडी तयार झालेली आहे, खूपच सुंदर झालेली आहे. सगळ्या वड्या एकसारख्या झालेल्या आहेत. अगदी हेल्दी रेसिपी आहे, तर तुम्हीसुद्धा या थंडीच्या दिवसांमध्ये या शेंगदाण्याच्या वड्या नक्की तयार करून बघा. अगदी खुसखुशीत होतात आणि टेस्टीसुद्धा. तर नक्की करून बघा ह्या थंडीमध्ये या शेंगदाण्याच्या वड्या.